नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक चौतीस यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि आजचा जो विषय आहे मित्रांनो, मराठी व्याकरणचे आपण चाळीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मराठी भाषेचे लिखाण आपण कोणत्या लिपीमध्ये करतो? मराठी भाषेचे लिखाण आपण कोणत्या लिपीमध्ये करत असतो? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे देवनागरी लिपीमध्ये आपण करत असतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वर्ण असे म्हटले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, खालील दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. खालील दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा आपला प्रकार ओळखायचा आहे. चोर पोलिसाकडून पकडला जातो. काय मित्रांनो? चोर पोलिसाकडून पकडला जातो, प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्म कर्तरी. काय मित्रांनो? कर्म कर्तरी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, आईने मुलाला चालवावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. आईने मुलाला चालवावे आपला यामध्ये प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भाव्य प्रयोग आहे. कोणता मित्रांनो? भाव्य प्रयोग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, तो गाणे गातो या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तो गाणे गातो या वाक्याचा आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कर्तरी प्रयोग. काय मित्रांनो? कर्तरी प्रयोग हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, लहान मूल म्हणजे मातीचा गोळाच या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळाच या वाक्यातील आपला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रूपक अलंकार आहे. कोणता मित्रांनो? रूपक अलंकार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, जरी आंधळी मी तुला पाहते अलंकार ओळखायचा आहे. जरी आंधळी मी तुला पाहते यामध्ये आपला अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विरोधाभास. कोणता मित्रांनो? विरोधाभास अलंकार आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो, सदाचार या शब्दाचा संधी प्रकार कोणता आहे? सदाचार या शब्दाचा संधी प्रकार आपला ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे व्यंजन संधी आहे. कोणता मित्रांनो? व्यंजन संधी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, मराठी भाषेचे लिखाण आपण डॅश डॅश लिपीमध्ये करत असतो. मराठी भाषेचे लिखाण आपण डॅश डॅश लिपीमध्ये करत असतो. बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे देवनागरी लिपीमध्ये आपण करत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, अभियोग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अभियोग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आरोप. काय मित्रांनो? अभियोगचा समानार्थी शब्द म्हणजे आरोप आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, निरक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? निरक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे साक्षर. निरक्षरचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे साक्षर. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भोळा या शब्दाचे साम भावाचक नाम कोणते आहे? भोळा या शब्दाचे भावाचक नाम आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भोळेपणा. काय मित्रांनो? भावाचक नाम म्हणजे भोळेपणा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, काल तुमच्याकडे कोण आले होते या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. काल तुमच्याकडे कोण आले होते या वाक्यातील आपला सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रश्नार्थक आहे. कोणता मित्रांनो? प्रश्नार्थक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, खालील विषयातील गुण विशेषण कोणते आहे? खालील विषयातील गुण विशेषण कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कडू कारले यामध्ये काय मित्रांनो? गुण विशेषण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, झरा झुळझुळ वाहतो वाहतो आहे. काय मित्रांनो? झरा झुळझुळ वाहतो आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अकर्म क्रियापद. कोणता मित्रांनो? अकर्म क्रियापद हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, शुद्ध शब्द आपला ओळखायचा आहे. शुद्ध शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे निलिमा. काय मित्रांनो? निलिमा हा काय शब्द? शुद्ध शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, ची चा ची चे हे प्रत्यय कोणते विभक्तीचे आहे? चा ची चे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे षष्टी. काय मित्रांनो? षष्टीचे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मधुने लाडू खाल्ला असेल या वाक्यातील कोणता काळ आहे? मधुने लाडू खाल्ला असेल या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आहे. काय मित्रांनो? पूर्ण भविष्यकाळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य ओळखायचे आहे. पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे देवा सर्वांना सुखी ठेव, हा काय वाक्य मित्रांनो? आज्ञार्थी वाक्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता आहे? खाल खालीलपैकी अनेकवचनी शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कन्या. कन्या काय शब्द मित्रांनो? अनेकवचनी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, अरुण, आदित्य, भास्कर, रवी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? अरुण, आदित्य, भास्कर, रवी हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, विडा उचलणे म्हणजे काय उचलणे? विडा उचलणे म्हणजे नेमका याचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रतिज्ञा करणे. विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये मालिकेमध्ये म्हणजे किती एकूण स्वर आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा स्वर आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना काय म्हणतात? आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अक्षरे असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, अभ्यास केला म्हणून त्याला हे यश मिळाले. ठळक शब्दाची आपला जात ओळखायची आहे. अभ्यास केला म्हणून त्याला यश मिळाले या ठळक शब्दाची आपला जात ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उभयान्वयी अवयव. हे काय मित्रांनो? उभयान्वयी अवयव हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, तो चांगला माणूस आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचे आहे. तो चांगला माणूस आहे या वाक्यातील आपलं विशेषण ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चांगला. विशेषण काय आहे? चांगला. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास काय म्हणतात? वर्णाच्या एकत्र होण्याच्या प्रकारास म्हणजे नेमके काय म्हटले जाते?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संधी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, कन्या या शब्दाची शब्दसिद्धी ओळखायची आहे. कन्या या शब्दाची शब्दसिद्धी आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तत्सम शब्द आहे. कोणता मित्रांनो? तत्सम शब्द हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, तुम्ही या शब्दाचे अनेक वचन सांगा. तुम्ही सॉरी तू या शब्दाचे अनेक वचने आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तुम्ही. तूचं अनेक वचन शब्द काय मित्रांनो? तुम्ही आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, ती पहा समोर बस आली या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. ती पहा समोर बस आली या वाक्याचा आपला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे साधा भूतकाळ आहे. काय मित्रांनो? साधा भूतकाळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? बालमन या सामासिक शब्दामध्ये कोणता समास आढळतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तत्पुरुष समास आढळतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, भाषेला ज्या प्रमा ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना डॅडॅस असे म्हणतात. भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुण गुणधर्मांना डॅडॅस असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भाषेचे अलंकार असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, आईसारखी मायाळू आईच अलंकार आपला ओळखायचा आहे. आईसारखी मायाळू आईच आपला अलंकार यामध्ये ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अनन्वय अलंकार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, निशय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? निशय या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे यामिनी. काय मित्रांनो? यामिनी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, डोंगर या शब्दाचे रूप ओळखायचे आहे. डोंगर या शब्दाचे रूप आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे देशी. डोंगर या शब्दाचे रूप म्हणजे देशी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, जन्मखोड या सामाजिक शब्दातील समास ओळखायचा आहे. जन्मखोड या सामासिक शब्दातील आपला समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंचमी तत्पुरुष समास. कोणता मित्रांनो? पंचमी तत्पुरुष समास हे आपलं योग्य योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वसुंधरा. काय मित्रांनो? पृथ्वी या शब्दाचा स समानार्थी शब्द म्हणजे वसुंधरा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे. निमंत्रण आले तर मी येईन या वाक्यातील आपला क्रिया क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संकेत अर्थी. काय मित्रांनो? संकेत अर्थी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, थवा या समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? थवा हा हा समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? बघा, ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पक्षाशी संबंधित आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे मराठी व्याकरणचे. तुम्हाला खूप विचारण्याची खूप शक्यता आहे आणि हे प्रश्न रिपीट पण होण्याची खूप शक्यता आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.